राहुरी शहरात वर्धमान ड्रेसेसमध्ये तालुक्यातील सर्व शाळा, महाविद्यालय इंग्रजी माध्यमांचे गणवेश मिळतील. तसेच रेडीमेड लहान मुलांची kids wear, gents wear, wholesale sari व नवरदेव नवरीचा बस्ता, तसेच लग्नासाठी होलसेल भावात साड्या मिळतील. ठिकाण वर्धमान ड्रेसेस, नवी पेठ, राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याऐंशी एकोणऐंशी नव्याण्णव आणि अठ्ठ्याण्णव नव्वद झिरो तीन एकोणचाळीस एकसष्ट.
राहुरी फॅक्टरीत डुकरांचा तीव्र उप उपद्रव, नागरिकांचा संताप. सात दिवसात बंदोबस्त न झाल्यास आंदोलनाचा इशारा. राहुरी फॅक्टरी येथील अंबिकानगर, कराळवाडी कामगार वसाहत भागात डुकरांच्या उपद्रवामुळे नागरिक त्रस्त झाले असून आज या भागातील नागरिकांनी देवळाली प्रवरा नगर परिषदेचे मुख्य अधिकारी ऋषिकेश पाटील यांच्याकडे निवेदन सादर करून तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. यावेळी देण्यात आलेल्या निवेदनात असे म्हटले आहे की, कराळवाडी परिसरातून निघणाऱ्या नाल्याचे सांडपाणी हे मोकळ्या जागेत सोडले जात असून त्यामुळे परिसरातील साचलेले घाण आणि दलदल यामुळे परिसरात डुकरांचा वावर वाढला आहे. ही परिस्थिती गंभीर असून त्यामुळे रोगराई पसरण्याचा धोका निर्माण झाला आहे. येत्या सात दिवसात डुकरांचा आणि सांडपाण्याचा योग्य बंदोबस्त न झाल्यास परिसरातील नागरिकांकडून आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा या निवेदनातून देण्यात आला आहे. या प्रसंगी अंबिकानगर मित्रमंडळाचे रमेश मोरे, अनिल येवले सर, रोहित काळे, सचिन जाधव, दीपक कांबळे आदींसह परिसरातील नागरिक उपस्थित होते. All India crime reporter Jalinder अल्लाडसह मुख्य संपादक नानासाहेब उंडे.